श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. अगदी उद्यावर आलेली आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेचा अगदी लास्टचा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सांगू इच्छिते की आज रात्री बरोबर नऊ वाजता आपला लाईव्ह असणार आहे. ज्यांना ज्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे त्यांनी नऊ वाजता बरोबर चॅनेलवर या. म्हणजे माझं जिथं चॅनेल तुम्हाला दिसतं, इंडियन मॉम सर्च केलं की जिथं माझा फोटो दिसतो त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला लाईव्ह दिसेल. तर लाईव्हमध्ये जॉईंट व्हा. तुम्हाला मी वस्तू दाखवणार आहे आणि थोड्याशा गप्पा देखील तुमच्याशी मारणार आहे. परवाच्या लाईव्हचा रिस्पॉन्स मला चांगला आला, त्यामुळे मी ठरवलं की आजही आपल्याला लाईव्ह करायचा आहे. त्यामुळे आज रात्री लाईव्ह आपण असणार आहोत नऊ ते रात्री दहा एवढ्या वेळ. तर जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहा, जेणेकरून आपण एकमेकाशी कनेक्शन साधू शकू. तर चला, आत्ता मी तुम्हाला उपाय सांगणार आहे जो आपले थॉट योगा वसंत विजयजी महाराज आहेत त्यांनी सांगितलेला, जो मी स्वतः करणार आहे. आणि काही लोकांनी तो व्हिडिओ पाहिला असेल, काही जणांनी नसेल पाहिला, त्यामुळे सगळ्यांपर्यंत हा उपाय पोचावा. कारण त्यांचे जे उपाय असतात ते एक संत आहेत आणि त्यांचे जे उपाय असतात की नाही ते फक्त आणि फक्त समाजाच्या चांगल्यासाठी म्हणजे समाज कार्यासाठी असतात. त्यात त्यांचा कुठलाही उद्देश किंवा चॅनेल पुढे जावं काही त्यांचं त्याच्यातनं काहीच त्यांचा फायदा नाहीये. एक सामान्य लोकांचं चांगलं व्हावं हे त्यांचं हे त्यांचं एक ध्येय आहे. आणि अत्यंत अनुभवी आणि चांगल्या एक संतच आहेत, म्हणजे चांगल्या एका त्यांनी ते सगळा एरिया वगैरे दाखवलाय, मठातच ते राहतात आणि अगदी योगी जीवन जगतात, असे एकदम चांगले वसंत विजयजी महाराज आहेत. तर त्यांनी सांगितलेला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर या उपायासाठी सगळ्यात आधी उद्या सकाळी संपूर्ण घराची स्वच्छता करायची. म्हणजे काने, कोपरे, जळमट, फॅन, लाईट सगळं सगळं तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. उद्याचाच दिवस आहे बरं का हा उपाय करायला, नाही तर तुम्हाला डायरेक्ट पुढच्या वर्षी अक्षय तृतीयेला हा उपाय करता येईल. सगळ्यात आधी सगळं घर स्वच्छ करायचं, अंगण, दरवाजा पुसायचा, उंबरा धुवायचा, गॅलरी वगैरे जे असेल ते स्वच्छ करायचं, तुळशीला पाणी घालायचं, सगळं सगळी कामं आधी करायची. दरवाजावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यायची आहे, मीठ टाकून फरशी पुसून घ्यायची आहे, उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जो आपला किचन कट्टा आहे तो स्वच्छ करायचा आहे, त्याच्यावर त्याची पूजा तुम्हाला शेगडीची करून घ्यायची आहे, कारण आता आपल्याकडे चूल तर नाहीये, पण शेगडीची पूजा करून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर देवी देवतांना स्वच्छ घासून पुसून अगदी चकचकीत उद्या मूर्ती सगळ्या करायच्या आहेत. देवघरातलं कापड बदलायचं आहे. देवांना अत्तर तुम्हाला सकाळीच सांगितलं, सगळ्यांनी अत्तर वगैरे लावून प्रसन्न वातावरण करायचं आहे. हार फुलं जे काही तुमच्याकडे असेल ते अर्पण करायचं आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. उद्या माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य तुम्ही अवश्य दाखवा, आमरसाचा नैवेद्य दाखवू शकता, म्हणजे पूर्ण जेवणाचाही नैवेद्य दाखवू शकता. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे जो मी सांगते. मात्र त्याच्या आधी देवपूजा झालीच पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे, तिजोरी स्वच्छ असली पाहिजे, तिजोरी पैशाचं ठिकाण जे काही असेल ते स्वच्छ असलं पाहिजे. त्यानंतर एक लाल मटका, छोटा लाल छोटा मटका मातीचा घरातला असेल तरी चालेल, एवढा एवढा, किंवा आपला तांब्याचा लोटा म्हणजे जो पूजेत आपण वापरतो तो स्वच्छ चकचकीत घासलेला असावा. मातीचा असेल तर धुवून घ्यावा, तांब्याचा असेल तर घासून पुसून घ्यावा. आणि त्यामध्ये पिवळं वस्त्र तुम्हाला घालायचं आहे, म्हणजे असं आतून घालून ते बाहेरपर्यंत आलं पाहिजे. लक्षात आलं तुमच्या? आत घालायचं आणि ते असं बाहेरपर्यंत आलं पाहिजे, असं वस्त्र तुम्हाला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये तुमच्या इच्छेने पैसे ठेवायचे आहेत, जशी ज्याची परिस्थिती, पाचशे ठेवा, पंधराशे ठेवा, अकराशे ठेवा, एकवीसशे ठेवा, एक्कावन्नशे ठेवा, अकरा हजार ठेवा, एकवीस हजार ठेवा, जेवढे ठेवाल त्याच्या हजार पटीनं तुम्हाला या वर्षात परत मिळणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे त्याच्यामध्येच एक तुम्हाला चिठ्ठी लिहून ठेवायची आहे, जे तुम्हाला पुढच्या वर्षीपर्यंत प्राप्त करून घ्यायचंय. इच्छा योग्य ठेवा, व्यवस्थित ठेवा, अति मोठ्या इच्छा ठेवू नका. योग्य त्या इच्छा त्याच्यात हिरव्या किंवा निळ्या पेनाने लिहून त्यात तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर त्या कलशाची तुम्हाला देवघरात ठेवून पूजा करायची आहे. आणि हळद एका वाटीत, मीठ एका वाटीत आणि सोन्याचा दागिना एका वाटीत, अशा तीन वाट्यांची सुद्धा उद्या तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. ही सगळी पूजा वगैरे झाली की तुम्हाला दान धर्म करायचा आहे, गाईला काहीतरी खायला घालायचं आहे. मी तुम्हाला सकाळी सुद्धा दानाचं महत्त्व सांगितलं. उद्या तांदूळ दान केलं तर तुम्हाला चांदी दान केल्याचं पुण्य मिळेल. त्याचप्रमाणे उद्या गहू दान केले तर सोनं दान केल्याचं पुण्य मिळेल. डाळ दान केली तुरीची, मस ह्याची तुरीची किंवा मुगाची किंवा हरभऱ्याची तर तुमचा गुरु स्ट्रॉंग होईल. त्याचप्रमाणे हिरवी डाळ मुगाची जी असते या रंगाची, त्याने तुमचा बुध स्ट्रॉंग होईल. म्हणजे अनेक गोष्टी आहेत. या गोष्टी जेवढं तुम्ही दान पुण्य कराल, पाणी वाटप कराल, तेवढं तेवढं तुमच्यासाठी ते खूप उत्तम राहील. आणि गरिबांना तर द्या, ब्राह्मणाला शिधा द्या, गाईला गोग्रास घाला, हे सर्व करून मग घरी या. आणि दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी, आता याच दिवशी का तर लाल मटका किंवा लाल तांब्या म्हणजे सूर्याचं प्रतीक आहे, कुंभ, कुंभ ज्याला म्हटलं जातं. आणि उद्याच्या दिवशी ज्याच्यात जे आपण धन भरणार आहोत ते हजार पटीनं वाढणार आहे. कारण मी दोन दिवस झाले व्हिडिओमध्ये सांगत आहे की याच दिवशी सुदामाला कृष्णाने ऐश्वर प्राप्त करून दिलं होतं, म्हणजे समृद्ध केलं होतं. याच दिवशी धरती मातेवर गंगेनं पदार्पण केलं होतं. याच दिवशी द्रौपदीला कृष्णाने कलश अर्पण केला होता. या दिवशीचं महत्त्व अत्यंत जास्त आहे. उद्या दरवाजाला अशोकाच्या किंवा आंब्याच्या पानांचं तोरण उद्या अवश्य लावा. जितक्या जमतील तेवढ्या उद्या सेवा, भाव, नामस्मरण, जप, महाराजांचा, लक्ष्मी मातेचा सगळे उद्या जप करा. लक्ष्मी कुंचमची सेवा ज्यांच्याकडे आहे त्यांनी त्या सेवेची सुरुवात करा. अशा पद्धतीने उद्याचा दिवस दान, धर्म, सेवा जितकी कराल तेवढी ती अनंत पटीनं तुमच्याकडे परत येणार आहे. हा उपाय ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी त्यांनी करा. घरात अडचण असेल तर मुलांकडून करून घ्या तरीही चालेल. भाव महत्वाचा आहे शेवटी, पण आपण केलं तर ते व्यवस्थित करू. आणि अशा पद्धतीनं उद्या अक्षय तृतीयेला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दरवाजाला तोरण सांगितल्या पद्धतीनं बांधायचं आहे. घरात स्वच्छता ठेवायची आहे. निंदा, नालस्ती, राग, लोभ यापासून उद्या लांब राहायचं आहे. ज्यांची ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी चांदी सोनं सुद्धा खरेदी करायचं आहे. अत्यंत तुम्हाला शुभ लाभ देणाऱ्या गोष्टी आहेत. काही नाही तर छोटंसं चांदीचं निरांजन आणा, छोटंसं काही जे जमेल ते उद्या तुम्ही घ्या, तुम्हाला ते शंभर पटीनं तुमच्याकडे पुन्हा येईल, हे मात्र नक्की आहे. अक्षय म्हटलंच कशाला, अखंड चिरकाळ चालणारा, ज्याचा क्षय नाही, ज्याचा शेवट नाही, अशी अक्षय तृतीया उद्याच्या दिवशी आहे. तर सांगितल्याप्रमाणे उपाय कराल अशी आशा व्यक्त करते. रात्री नऊ वाजता सगळ्यांनी लाईव्हला यावे ही नम्र विनंती करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.